नमस्कार मित्रांनो, तर ही घटना आहे सिल्लोडमधील. पत्नीचे प्रियकरासोबत असलेल्या अनैतिक संबंधामुळे त्रस्त झालेल्या पतीने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रविवारी सिल्लोड शहरालगतच्या रजाळवाडी परिसरात घडली आहे. या प्रकरणी मरण पावलेल्याच्या भावाने सिल्लोड शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पत्नीसह तिच्या प्रियकरावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रजाळवाडी परिसरातील जगन्नाथ आरके यांनी फिर्याद दिली की भाऊ प्रदीप आरके याचा विवाह अनितासोबत 7 वर्षापूर्वी झाला होता. त्यांना 2 मुली आहेत. दरम्यान मोठ्या वहिनीचे भाऊसोबत आरकेसोबत प्रेमसंबंध असल्याची माहिती त्यास होती. याची माहिती त्याने भावास दिली. त्यानंतर त्यांनी अनिता व भाऊसाहेब यांना समजावून देखील सांगितले होते. परंतु दोघांनी मिळून प्रदीप याला शिवीगाळ करून मानसिक त्रास दिला. त्यामुळे भाऊ कायम तणावात होता. या त्रासाला कंटाळून भावाने आत्महत्या केल्याची फिर्याद नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणी मरण पावलेल्याची पत्नी अनिता आरके, तिचा प्रियकर भाऊसाहेब आरके याच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त करण्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून यांना ताब्यात घेण्यात आले आहे. 17 ऑगस्टला प्रदीप आरके यांनी पत्नी व तिच्या प्रियकराच्या अनैतिक संबंधाचे कारणावरून घरातच विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. परंतु नातेवाईकांनी त्याला तत्काळ दवाखान्यात दाखल करून त्याचा जीव वाचविला होता. त्याला तात्काळ दवाखान्यात दाखल करून त्याचा जीव वाचविला होता. परंतु 18 ऑगस्टला त्याला दवाखान्यातून सुट्टी मिळाल्यानंतर तो सिल्लोड येथे आला होता. त्यानंतर 2च दिवसात त्याने आत्महत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत प्रदीप आरके याच्याजवळ सुसाईड नोट मिळाली आहे. त्यामध्ये त्याने त्याची पत्नी व तिच्या प्रियकरामुळे आत्महत्या करीत असल्याचे लिहिले आहे. पोलिसांनी डेड बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात दिली आहे. 20 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास प्रकाश आरके शेतात गेला असता त्याला त्याचा मोठा भाऊ प्रदीप आरके झाडाला लटकलेला दिसला. त्याने याची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर डेड बॉडी झाडावरून काढून रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली. तर मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.